नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीस यासाठी ज्या काही सरळ सेवा वगैरे परीक्षा होतात बघा, तर त्यासाठी महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. याचा आपला पाठ असणार आहे दोनशे सतरावा. या पाठमध्ये आपण एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, वहीमध्ये नोट डाऊन करायचे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर तुम्ही तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी किंवा ज्या काही सरळ सेवा भरती असेल बघा, तर त्यासाठी महत्त्वाची माहिती तसेच महत्त्वाचे प्रश्न हे मिळून जातील. प्रश्न पहिला आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे काही बघा नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे, तर ते कोणत्या स्टेडियमवर होत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, तालकटोरा स्टेडियम. हे बघा नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि या स्टेडियमवर बघा अठ्ठ्याण्णवे, कितवी तर अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे होत आहे. आता या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासंबंधित आपण महत्त्वाची माहिती इथे कव्हर करणार आहोत, जी बघा विचारली जाऊ शकते. आहे कितवे? अठ्ठ्याण्णवे आहे. आता याचे स्वागताध्यक्ष कोण असणार आहेत? तर शरद पवार हे स्वागताध्यक्ष असणार आहेत. आता अध्यक्ष कोण आहेत संमेलनाचे? तर बघा तारा भवाळकर हे अध्यक्ष आहेत. जवळपास किती दशकानंतर बघा साहित्य संमेलन हे नवी दिल्ली या ठिकाणी होत आहे? तर बघा जवळपास सात दशकानंतर, किती तर सात दशकानंतर हे संमेलन दिल्ली या ठिकाणी होत आहे. आता हे जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन बघा, तर त्या ठिकाणच्या परिसर असेल, प्रवेशद्वार असेल किंवा सभागृह असेल, तर यांना बघा वेगवेगळ्या पुरुषांची बघा नावे देण्यात आलेली आहेत. आता ती देखील आपण इथे कव्हर करणार आहोत. सर्वात अगोदर जे काही प्रवेशद्वार आहे बघा, तर त्या प्रवेशद्वाराला स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नाव देण्यात आले असून व्ही आय पी प्रवेशद्वाराला लोकमान्य टिळक यांचे बघा नाव देण्यात आलेले आहे. आता जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे बघा, तर याचे मुख्य सभागृह आहे आणि या मुख्य सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बघा नाव देण्यात आलेले आहे. त्यानंतर संमेलनाच्या परिसराला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे त्या ठिकाणच्या परिसराला बघा देण्यात आलेले आहे. आता आपण हे झालं अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. जर आपण सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पाहिले तर ते पार पडले होते अमळनेर या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. शहाण्णवे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर शहाण्णवे वर्धा या ठिकाणी पार पडले होते आणि नरेंद्र चपळगावकर हे त्याचे अध्यक्ष असून पंच्याण्णवेचे अध्यक्ष भारत चाचण्या होते ते बघा उदगीर लातूर या ठिकाणी पार, पार पडले होते. पहिले पार पडले होते पुणे या ठिकाणी आणि न्यायमूर्ती रानडे त्याचे अध्यक्ष होते. आता ते पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या वर्षी पार पडले होते तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर खालीलपैकी कोणास सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसने गौरवण्यात येणार आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर हा जो काही सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार आहे तर सी के नायडू कोण होते? तर सी के नायडू हे बघा भारतीय संघाचे पहिले कर्णधार होते बघा, पहिले कर्णधार. आणि यांच्याच नावाने बघा बी सी सी आयने कोणी तर बी सी सी आयने बघा यांच्या सन्मानार्थ हा सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार सुरू केलेला आहे. आता या महत्त्वाच्या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात येणार आहे? तर पर्याय ब मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांना बघा सी के नायडू जीवन गौरव पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा ब बी सी सी I बघा वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरस्कारासाठी बघा जसप्रीत बुमराह आणि महिला स्मृती मानधना यांना बघा गौरविण्यात येणार आहे. वर्षातील सर्वोत्कृष्ट खेळाडू जसप्रीत बुमराह आणि महिलांमध्ये स्मृती मानधना. जर आपण सचिन तेंडुलकर यांचा आतापर्यंतचा जी काही कारकीर्द आहे बघा क्रिकेटमधील तर ती देखील आपण कव्हर करूया. तर सचिन तेंडुलकर यांनी बघा किती टी ट्वेंटी सामने खेळलेले आहेत? तर बघा एक टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामने खेळले असून दोनशे कसोटी ज्याला आपण टेस्ट म्हणतो बघा आणि चारशे त्रेसष्ट ओ डी I एकदिवसीय सामने त्यांनी आतापर्यंत खेळलेले आहेत. यांचा जो काही पुतळा आहे बघा तर तो कोणत्या मैदानावर बसवण्यात आलेला आहे? तर बघा जे काही मुंबईचे वानखेडे स्टेडियम आहे बघा तर त्या ठिकाणी सचिन तेंडुलकर यांचा बघा पुतळा हा बसवण्यात आलेला आहे. आता हा सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या पुरस्काराची सुरुवात केली होती बी सी सी आयने. हे मगाशीच आपण सांगितलं बघा. तर भारताचे कर्णधार कर्नल सी के नायडू यांच्या सन्मानार्थ हा पुरस्कार सुरू करण्यात आला होता. आता हा जो काही पुरस्कार आहे सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार तर हा जिंकणारा सचिन तेंडुलकर कितवा खेळाडू ठरला आहे? तर तो बघा एकतीसावा असणार आहे. कितवा? तर एकतीसावा असणार आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सवाचे आयोजन हे करण्यात येणार आहे? तर पर्याय ड नेपाळ. तर नेपाळ या देशादरम्यान बघा मैत्री महोत्सवाचे आयोजन हे करण्यात येणार आहे. नेपाळचे सॉरी नेपाळचे मुख्य पंतप्रधान कोण आहेत? तर के पी शर्मा ओली हे नेपाळचे पंतप्रधान असून रामचंद्र पौडेल हे बघा राष्ट्रपती आहेत. काठमांडू नेपाळची राजधानी आहे.
पुढचा चौथा प्रश्न आहे, पहिले रायसीना मध्यपूर्व संमेलन दोन हजार पंचवीस हे कोणत्या ठिकाणी आयोजित केले होते? तर पर्याय ड अबुधाबी. आता अबुधाबी ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर बघा सौदी अरेबिया हा जो काही देश आहे बघा तर त्याची राजधानी आहे अबुधाबी आणि या ठिकाणी पहिले रायसीना मध्यपूर्व संमेलन दोन हजार पंचवीस हे आयोजित केले होते. आणि या ठिकाणी बघा पाहुणे म्हणून आपले एस जयशंकर उपस्थित होते बघा, एस जयशंकर. आता एस जय जयशंकर कोण आहेत? तर परराष्ट्र मंत्री आहेत बघा एस जयशंकर. परराष्ट्र सचिव कोण आहेत? विक्रम मिस्री आहेत बघा परराष्ट्र सचिव. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनलेला आहे? तर भारत हा पर्याय क तिसरा, तर तिसरा सर्वात मोठा बघा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस या वर्षात खालीलपैकी कोणाला वायुसेना या पदकाने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे? तर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पर्याय अ अक्षय सक्सेना यांना बघा वायुसेना पदकाने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात हॉर्नबिल महोत्सव हा साजरा केला जातो? तर पर्याय ड नागालँड. तर नागालँड या राज्यामध्ये बघा हॉर्नबिल महोत्सव हा साजरा केला जातो आणि तो सध्या त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, महाकुंभमधील चेंगराचेंगरी प्रकरणी तपासणीसाठी न्यायिक आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. या आयोगाचे मुख्य म्हणून कोणाची निवड केलेली आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर हे जे काही महाकुंभ आहे तर हे कोणत्या ठिकाणी बघा भरवण्यात आलेले आहे? तर उत्तर प्रदेशमधील प्रयागराज, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी बघा हा महाकुंभ भरवला असून त्या ठिकाणी बघा चेंगराचेंगरी झाली होती आणि या चेंगराचेंगरी प्रकरणी तपासणीसाठी न्यायिक आयोग हा स्थापन करण्यात आला असून त्या आयोगाचे मुख्य म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब न्यायमूर्ती हर्षकुमार. तर न्यायमूर्ती हर्षकुमार हे बघा न्यायिक आयोग स्थापन जे काही करण्यात आले महाकुंभमधील चेंगराचेंगरीसाठी तर त्याचे मुख्य म्हणून बघा निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक फेब्रुवारी या दिवसाचे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.